शकता शिवजयंती निमित्त जे काय डेकोरेशन आहे हा पुण्यामधलं.
आवडायचे, खूप आवडायचे. त्यांनी बालसौंदर्याच्या मदतीने अनेक.
चला.
श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
नमस्कार मंडळी, ROYALRANBO VLOGSमध्ये परत एका व्लॉगमध्ये स्वागत आहे आपलं. तर आज आपण आपल्या गाडीचं जे काही अपडेट चालू आहे, नव्या गाडीचं रथाला ओपनिंग आहे ती कळवणमध्ये. तर मग चला, श्री स्वामी म्युझिकल बँड बोरदेवतवर आज आपल्याला शिवजयंती वाजवायची आहे. तर शिवजयंतीनिमित्त स्पेशल व्लॉग आहे, दाखवतो तुम्हाला आजचा व्लॉग. तर व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, लाईक कमेंट आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला.
देवगिरी किल्ला हा दौलताबाद बनला होता. या ठिकाणी सत्ता परकीयांची होती.
बस ना आता.
हावर तो बोरदेवत मग.
बिजू बिजू वाजी राहील ना.
तर मंडळी आपण फायनली कनी बोरदेवत मग पोची गया. आता गाड्या तर मावाही नाही राहिण्यात, बेकार गाड्या ना रे.
होते.
कठे बी लाव तू.
नाही पडाव. आता आम्ही घरात चाललो.
तर मग चला आता भात खाऊ आणि घर जाऊ. तर तुम्ही दखू शकशा ते भात भात शिजी रे ना.
मटण थोडं.
काय प्लॅनिंग चालू काय माहिती रे.
बापू जरा पहिले चार्जिंगला मोबाईल लावतो ना.
हॅलो,
मला वाटत कोंबडी मारी का काय रे बा.
झाले असते तर मी लगेच करून दिले असते भाऊ. तुला काय चाटा मारलं मी?
काय?
चला इकडं कनी जरा असा बिझी माणसं होई ग्यात. मजारली मंडळी काय कर रे त्यांनी इकडं दखू जरा असा फेरफटका मारू. इकडं जय देव जय देव वाजी रे ना, जय देव जय देव. इकडं अभ्यास चालू आपली गायक मास्तर ना.
ए, ए, काय ए? याच्याकडे कोण सर जिओ वाला मोबाईल आहे, जिओ त्याला ना रेकॉर्डिंग ऐकावं.
ब्लॉक ब्लॉक मारो. काय जीव आला?
हाय गाइस, हम मामलेदार के अभी आए हैं.
अवे जीव मारा ना इकडे.
और इनको भात दो, तुमको क्या चाहिए बोलो. दोन शब्द काही काही पाहिजे का तुम्हाला?
नवीन माईक घेतलेला आहे, त्याच्यामुळे दोन शब्द ते सांगणार आहे.
तुम्हाला काय बोलायचं आहे का?
नाही, आम्ही बोलत आलो तिकडून, बोलत आलो, बोलत आलो आपण तिकडून.
नाही, तुम्हाला काय बोलायचं आहे का? आपले गायक मास्तरांसाठी नवीन माईक, नवीन माईक.
माहिती.
तर फायनली यसनीवाली रिहर्सल संपी गई. यसनीवाली दोन तीन गाणं वाजाड्या धामधूम करते आता. आता बेकार भुका लागी जाईल सर, खाई घेऊ आणि पुरा लागू डांगे डांगे.
काय रे थोडा टाक ना.
आव पोऱ्यानं पूर्ण मिडी मारी किती डोका मजार पुरा बेकार वाजणार.
किन्नर कडे घ्या रे.
आम्ही आता बोटीमध्ये जेवण करून आता निघालो.
किन्नर तो काय?
किन्नरला तर जास्त भूक लाग जाय भाऊ. नमस्कार बंधू.
चला जेवायला, चला जेवायला.
चला जेवायला.
काय खाणार आहे?
मटन.
मटन.
बिर्याणी आहे.
बिर्याणी, बिर्याणी.
बिर्याणी.
इकडं आपले किन्नर भाऊ.
कोणते किन्नर भाऊ?
पिवळा शर्टवाला.
हे का किन्नर भाऊ आहेत का? हा, अरे किन्नर आहेत ना.
ते काचपासून दमून गेले किन्नर.
किन्नर. आणि इकडचे
हे मिनर.
हे हे मालक आहे.
मालक.
आणि आपण लोलक आहे. हे मालक आहे. दिसनी मला तू जेवाला गर्दी म आय बसनी राणी तू लगन म. चला मंडळी, मस्तपैकी आता दाबून देऊ. मस्तपैकी खिचडी आहे. इकडं तुम्ही पाहू शकता, इकडं कांदे आत्ताच मागवले आहेत मार्केटमधून. आणि मस्तपैकी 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 खाऊ आणि निघू डांगणा.
घातला होता. अशा परिस्थितीने एकोणावीस फेब्रुवारी शिवाजी महाराजांची जयंती सोळाशे तीस रोजी शिवाजी शिवनेरीवर एक
नमस्कार मंडळी, आपण आता पुण्यामध्ये फायनली पोहोचलेलो आहोत. आपल्याला कधी निवाण्यामध्ये मांड मिरवणूक आहे निवाणे.
शिवाजी महाराजांना बालपणापासून परिक्रमाची गोष्टी ऐकायला
यानंतर सर्वांना बक्षीस
खूप
तुम्ही पाहू शकता शिवजयंती निमित्त जे काही डेकोरेशन आहे
मिळणार आहे, सर्वांनी इथेच थांबायचंय.
खूप आवडायचे.
पुण्यामधलं.
त्यांनी सौ- बाल सवंगड्यांच्या मदतीने अनेक
चला. हम्म. तर फायनली मंडळी आपण इथं मळ्यात आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता आपल्या गाडीचं अपडेटचं काम चालू आहे. हे वा बेस अपडेट झालेत आणि तुम्ही पाहू शकता आपल्या गाडीचं जे काय आधीचं नाव होतं ते पण चेंज झालेलं आहे. इकडं तर फाळका लागेल रे नाव.
हा.
तर मग तुम्ही पाहू शकता आपल्या गाडीचं आता नवीन नाव ठेवलंय. तुम्ही पाहू शकता श्री साई श्री साई झंकार. कारण की इथून पुढे जे काही आपले व्हिडिओ यूट्यूबला जे काही व्हिडिओज येणार आहेत ते या नावावर व्हिडिओज पडतील. तर मग यूट्यूबला साई झंकार असं सर्च मारा आणि आपले व्हिडिओज आहेत ते पहा. तर तुम्हाला दाखवतो आपले लोकेश कर्मचारी काय करतायत.
मग नव्हता का रे, मग मला मुळे लोक व्हॉट्सअप काय
कुठे
व्हॉट्सअप अरे
वही गए चालू
आपण लोक काय बरं
चालू आहे क्या?
श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
तर फायनली मंडळी आपण आता निवाणीमध्ये पोहोचलेलो आहोत. मिरवणूक सुरू झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता लय गाडीची दशा होऊ राहिली. रस्ता लय खराब आहे मंडळी. आताच सुरुवात केली आपण मिरवणुकीला. तर मग पहा आजचा ब्लॉग. शिवजयंती निमित्त आपण आलो होतो इकडं निवाणीला आणि आपल्याला आवाज काढायला बराच टाइम झालेला आहे. स्वर झंकार, झंकार नाही, नाव चेंज झालंय त्याचा, साई झंकार, श्री साई झंकार.
तर मंडळी, आता त्या गाडीचे जे पण व्हिडिओज येतील ते श्री साई झंकार या नावाने व्हिडिओज पडतील. तर यूट्यूबला तुम्ही सर्च मारा श्री साई झंकार, तिथून पुढं त्याच नावाने व्हिडिओ येत राहतील. त्या गाडीचे व्लॉग पण येतील आणि व्हिडिओ पण येतील. तर मग कंटिन्यू राहा आपल्या व्लॉगमध्ये आणि व्हिडिओज पण पाहत जा आणि सबस्क्राईब पण करून घ्या. तर आपण आता आपल्या बोरदेवाच्या गाडीवरती मिरवणूक वाजवायला आलो आहोत. तर आता या खरड्या खुरड्या बरड्या पारड्या रस्त्याने चाललो निघालो होतो आपण. तर मंडळी, इथं प्रॉब्लेम झाला आहे, आपली गाडी गणी झाडामध्ये अटकली आहे आता. तर फांद्या पुंद्या तोडतायत आपण, तुम्ही पाहू शकता. हे पहा, लोकेश कार्यकर्ते, बँडचे सर्वात उत्कृष्ट कार्यकर्ते, ते फांद्या तोडण्यात व्यस्त आहेत. आणि आम्ही इथं गाडीच्या ज्या कॅरियर आहे त्या कॅरियरवरती आपण थांबलेलो आहोत, कारण की वरती खूप घाण झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, फांद्या तोडण्याचा कार्यक्रम सुरू झालाय आपला. झाडाच्या ज्या काही फांद्या लागत होत्या गाडीला ते तोडायचे आहेत, तोडून झालेले आहेत. आणि आता आपण निघालो पुढं, मग डांगे डांगे पुढे निघालो आहोत आपण. आणि आता पुढं जाऊन रस्त्यावरती जाऊन वाजवू आपण काय गाडी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ.
हा, काय गर्दी नाही येणार बी नाही.
तर फायनली मंडळी आपण निघालो आहोत आता घरी. निवाण्याची ऑर्डर आपली संपली आहे, आता निघालो आता पण घरी. आता आपल्याला कनी
चाडो चाडो ओ चाडो,
आपल्याला पाळ्याला पण दोन बँड आहेत, तो दुसरा ब्लॉग पडणार आहे दोन बँडांचा. तर हा तर दाखवतो तुम्हाला आपल्या गावात कनी दोन बँड आहेत ना, मग त्या त्यांना पण थोडं ब्लॉग मध्ये घ्यावं लागेल.
एकच ब्लॉक तो दोन बॅनर.
मग लवकर जाऊ, तोपर्यंत लाईक कमेंट करून द्या काहीतरी येडा वाकडा. भेटू आता डायरेक्ट पाळ्यात.
अरे झोपी घे ना भाऊ, सिटी वाटायला लागली.
मेरा तन मेरा मन.